नमस्कार मित्रांनो, तर आज आपण लावणी लावायला जातोय. तर आता देवरुखला आहोत आपण आणि या सपाट पट्ट्याची लावणी आज आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाऊस गेला आहे, ऊन पडलं आहे, पण या भागात पाणी पाण्याची जास्त गरज लागत नाही, कारण सपाट भाग असल्यामुळं इथं पाणी भरपूर असतं. जे लावणीला मुबलक पाणी लागतं ते या भागामध्ये सपाट भाग असल्यामुळं खूप असतं, त्याच्यामुळं इकडे लावणी लवकर उरकतात. तर तुम्ही समोर बघाल, या अर्ध्या मळ्या लावलेल्या आहेत आणि या अर्ध्या लावायच्या आहेत. आपण पुढच्या शेतामध्ये जाऊया. हे बघा, ओ तुम्हाला जास्त पाणी लागत नाही ना
हं?
लावणीला?
नाही का?
तेच बोललो.
जास्त पाणी कशाला? चिखल होय. हो.
हा,
नाही. कधी आला?
सकाळी
कधी आला? ए हा?
सकाळी हम्म
मग आई आली इथं?
नाही.
दिसलं नाही तिकडे. पण नाही दिसली का?
तुमच्याकडे नांगर वेगळ्या पद्धतीचे नाही,
आणि आमच्याकडे
आमच्याकडे वेगळे आहे.
गेला हा काले
नाव काय याचं? याचं नाव काय? <laughs> काय आणि त्याचं नाव संग्राम.
त्याच संग्राम. हा
संग्राम, देवयानी मधला संग्राम.
हा तू का मध्ये चालला सदा
व्हिडिओ काढायला.
बाई?
<laughs> ही कोण आहे?
खरं नाही.
ही कोण आहे?
हा ही बहीण त्यांची फणसणकर, मोठी बहीण.
होय काय? हा,
लावणी लाय दोघं पण आली आहे.
होय काय? त्यांची झाली
शेती शेती कुठे करताय? त्यांना काही जमत नाही रे. जरा मदत करायला येते. घरात बसायचं तर पाऊस बघ हाय काय कोंड्यात लागतं, मुंबईला लागतोय.
मुंबईला ना? तुम्हाला पाऊस पाहिजे.
एवढे अरे एवढे
हा कोण त्यांचा माहिती आहे काय? कोण नाही माहिती. मग त्यांचा पोरगा ह्या इथं मंग्या घरातली त्याची बहीण इथे दिलेली आहे. हम्म.
माझा भाव
नाही ना सुषमा
अप्प्याचा
पप्पे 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 आहे ना तुझी बायको ना तुझा
काल गेलाय पलून.
काल गेला बा.
कोण
बडबड वाटतं आला म्हटलं.
तो एक रे भाता आलाय तो.
तो काय करायला?
हा म्हटलं आमचा पाहुणा वाटता आला.
तो गेला रे, सांगून नाही गेलेला.
अरे तिथनं मी गेलो ना तर
काय येतोय वाजवत
सुट्टी नाही त्याला शनिवारी.
माझा गेलाय तर अजून आलाय नाही. तर I T आयला गेलेला ना, त्यानं सांगायचं ना गुलामान, नाही तर बा मी तिकडे जातो म्हणून आमच्या गावाला.
हा. <laughs>
सांगायचं म्हणजे माणूस धास्ती करीत नाही.
कणकाडे कणकाडे.
आता तिकडे जर पर्ये बिरे आहेत ना तर भीती वाटते. ते कणकाडी सायटीला नाही का तिथे तिथं पर्ये बिरे ते आता आपल्या ह्या गाड्या घोड्या जा जावं लागलं म्हणून धास्ती नाही,
हम्म.
हम्म.
नाही तर तिकडे कणकाडी जायला म्हणजे पावसाच्या टायमाला नाही गेलेलं पत्ता आहे.
का तिकडं परे पार करून जायला लागतात की?
हा तर मी बघा बघतोय बघतोय म्हटलं काय आमचा पाहुणा आला का काय.
हा आहे फुलं आहे म्हणजे का ह्या गतीला आहे फुलं साखर म्हणजे ह्या बघितलेला आहे तो पर्याला.
हा मग
हाय जाण्यासारखं हाय, म्हणजे तसं काय पाण्यात उतरून नाही जायचं आहे. तर आमच्या घराच्या वरल्या बाजूला घर तर सीताराम गुरव, त्याची बायको सीताराम.
हा
या ना किती वर्ष तुम्ही गेलेली नाही.
मालावर हे नाहीत ना, मालावर हे नाही आहेत
आली कशी सख्खी चुलत तशी ती घरात. हा का घरला घरात. होय, कुठे जेव्हा म्हणता कुठं काय जाणार आम्ही?
अरे भाऊ, मुंबईला घेऊन जा चांगली.
ते. हे बिरमाल्यात पण पाणी पुरतं काय?
रुमालात पाणी आहे.
हे देवरुखातनं सायकल नेतात की इथून?
कोण गेला? हे
ना.
इथलंय.
गोलू वाटतंय.
हम्म, इथलंय ते.
ढोलकी आज वाद्य होतं वाटतं त्यांचं.
हम्म.
हं?
हे गोलू दाखव रे जरा ढोलकी, दोन मिनिटं थांब,
ढोलकी वाजवून दाखवून
वाजून नाही दाखवणार.
बातमी.
हे थांबे, आज काय होतं ढोलकी नेलेलीस?
क्लास घेतो ना तो.
कोण तू?
नाही.
<laughs>
होय, आज नाही येतो, समोर येणार आहे.
साईडला हो, साईडला हो, दाखव. मृदुंग नेलेलास की ढोलकी?
ढोलकी.
नाही काय? हे काय, जा. हा नमनात वाजवतो ढोलकी.
काय काढतोस?
आणि सगळे साफ करायचे आहे काय?
काय येतच आहे आता.
ए सर
हाय भाऊजी, तुझी संभाल घे.
ती संतोषाची गुर, संजय दादाची गुरं काय? हा
यायला दादाची
बहीण बघ काय म्हणते ती.
काय बोलते? काय का ताई?
ताई म्हणते हा कॅमेरा घेऊन फिरतो तर बायकोला घेऊन फिरत
तेव्हा नाही.
यावा नाही.
अरे तू संडासात बसून बोलस ती काय झालं?
हा त्यात थांब याची चालू आहे.
हा कॅमेरा झाला मग नाही म्हणणार.
हा चालू आहे.
हो भाऊजी, तुम्ही लग्न बिग्न करणार कधी?
पोरगी भेटली की लगेच.
मग मला विचारा तुम्ही कधी लग्न करणार, विचारा विचारा ना.
लवकर बा.
तुम्ही कधी लग्न करणार?
हो मी लग्न केल्यास वीस वर्ष झाली. ही माझी बायको, तिचा आणि माझा संसार, संसाराची वाघीण ती.
खैली खैली खायल्या खायल्या गाव गावची खायल्या.
ही
केदारलिंगाकडून आणली.
केदारलिंगाकडनं आणली, कुठं आणली विचारा ना.
कुठनं आणली?
हो काटोलीत आणलेली ती. टिकू गुरुवाची लेक, तिचा भाव एक संतोष, एक संपा, बहीण तिची शैला, चार पोरं ती, आणि
हम्म.
शिवकालीन आहे, शिवकालीन म्हणून सगळ्यांची शिवाजीवरूनच नाव आहेत म्हणून.
थोरली मला द्याला नी. हम्म आया कुत्रा आमचा संगात येतो. हा कुत्रा आला की समजा मालक कुठं आहे.
ही You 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 या. खालून जायचंय ना?
चल मी ते व्हिडिओ करतो.
थांब, त्यांना बोलू दे. ए कुठे जाता हो? हा अरे
आहे ना,
<laughs> काय नाही म्हणतो.
मी धरतो ते.
हम्म, कट कर. कट कशी करायची माहिती आहे?
कशी
आता बस. हे बघ, इथं पण खणी आहे.
इथं पण खणी आहेत सर्वीकडे. ही खण आहे ना, ही बारकीच आहे. तिकडे एक खण आहे आमच्या शाळा आहे ना, तिकडं खण आहे ना, ती लय उंच आहे.
हम्म हम्म.
म्हणजे बघ इकडं तिकडं टोकाला एवढी खण मोठी आहे.
खणीतून काय काढतात?
खण माती काढतात, छान तशी माती असते.
हा? <laughs> खणीतून माती नाही काढी. थांब, खणी दाखवूया. खणीतून माती नाही काढीत, डांबा दगड. ही एक खण आहे. वा, इथं.
ही उंच आहे. आम्ही ना मासे पकडायला आलो होतो ना, तेव्हा असं फिरून गेलेलो.
हम्म तर बघ तिकडे टिकलेश्वरचा डोंगर. ये.
तिकडं माणसं आम्हाला ओरड ओरडत आहेत म्हणून आम्हाला जावं लागेल
<laughs> खणीत जाऊ, खणीत जाऊ म्हणून.
खणीत जाऊ म्हणून आम्हाला खुळं समजतात जरा. ती बघ आज सकाळची
आज सकाळची शाळा होती, मग मतदान झालं तुमच्याकडं.
मग शाळा म्हणजे मी मलाच दिलंय मत,
तू कोणाला मत दिलं? <laughs> म्हणून मुख्यमंत्री झाले.
मी मलाच दिलंय मत, बाकी कसलाच नाही. ती जाऊ देत नाही तर मत नको येऊ दे. ते बघा, ही बघा एक खण. इथं पाणी भरपूर असतं म्हणून याच्या बेडका असतं. इकडं घर पण आहे. बॅटरी
बैल आहेत की गाय आहे?
मी गाय, होय गायला जोताला बांधलेली आहे. होय आमच्या इकडं असं असतं, गायला जोताला बांधतात.
गाय सारखेच दिसते.
ए गाय
<laughs>
दिसत त्याला.
जर्सी आहे काय?
हो, जर्सी दोन्ही उले.
व्हॉट्सअपला
काय हे काय काय
<laughs> का थांबवलं? झाली का काय चिक्कल? हा
हे काय काढताय ना मग?
जाऊ दे तिकडं केंद्राला.
बाया त्याला इथं धरू दे, धर माझ्या पास. नाही तर आद्या सगळ्याला पाठवेल, म्हणजे भाजी पण बघेल.
जा लावणी लाव, जा जा.
मामा दिसत नाही ना, मग आता ह्या आद्याच्या मोबाईलवरून दिसत मामाला.
ह्या मोबाईलला पाठवतो ना तर तुला सांगतो.
बाया काढ लाव.
पाठीमागं जाय यांचं काढायला.
हा बाया काढ चांगला.
मग हा आता काढ ह्यांचा.
हा काढ बघू चांगला.
इकडं पाण्याची कमी नाही ना? इकडं पाण्याची कमी नाही.
तो बघ राहिले तेवढं ने चार मध्ये नाही, नाही इकडे कमी नाही, तलाव भरलेला आहे.
हा सकाळी
लावून काढल्या की मोठी कोण दाखवणार.
थांबले इकडनं काढ. इकडनं झाली वाटतं यांची लावणी, चिक्कल झाली. थांब, हे बैल भारी आहे. आमच्याकडे पाऊस नाही पडला की पाणी का नाही.
तू वर उभा वर राहा, नाही तर वन वे घोडा दिसेल. वन वे घोडा उभा.
हर्षू धर, हर्षू धर छत्री.
जाऊ दे लवकर, येतील लवकर.
चल चिक्कल झाली. अरे त्याची पण झाली वाटतं चिक्कल.
आले आलाय.
लय लेट झाली लावण. घे बोल आता.
सुट्टी आहे का?
चल बैल आता धुवायला होय.
चला आता बैल धुवायला.
आता बोल, मोठ्या पप्पांकडे जाता बा, बोल.
आता मोठ्या पप्पांकडे जायचं बैल धुवायला.
पप्पा मोठ्या बायलाकडे जातात.
चला मोठ्या बैलाकडं.
काय जसं मामा सांगेल तसं बोलत जा रे.
चल मामा. त्या बघ बैल ते झुंजतात, त्या बैलांचा नाद नका करू, ते नालायक बैल आहेत. चला तिकडं बघा, गंगू मंगू चोंगू भात काढताय.
अरे पाचच टक्के राहिली चार्जिंग.
आमची चार्जिंग जरा उतरते.
ह्या बैलांनी केलेला चिखल. अगं बाकी पॅन्ट काय चांगली पॅन्ट घालून येतात काय इकडं?
धर चल लवकर. ए नाव काय आहे हर्ष? नाव आबो
अरे नाव सांग त्याला.
नाव सांग बैलांचं तुमच्या. पांडू.
राजानी सर्जा. मम्मी हस हस जरा दात दिसू दे.
हे कुठले? निव्यातली. ही खायली नेवऱ्यातली,
मी नेवरेतली. हा
ही
कोंडियातली.
बंड्यातली. आणि ही काय ते येलवंड.
येलवणची. येलवणची.
येलवंड येलवंड.
येलवण.
आणि हे कुठले?
ये ना ये वजऱ्यातलेच.
आणि हे कुठले?
हा
काय घालवलं.
हम्म बिरकोणची.
गिरकोणची.
ए हर्षू धर धर धर.
काय पॅन्टीचा?
नाही नाही हे घे जरा छत्री छत्री ढाप छत्री ढाप. हा कुठला हा सर्जा? हा पांडू. आणि हा
आणि हा गोंडू.
सर्जा राजा. <laughs> नाव सांगतो हा सर्जा. गावठी जोडी. हे आता तुम्ही कोपरे खाताय लावतो, मशीननी नाही ना लागत, फक्त मशीननी नाही लागत ना कोपरे खातायला. सर्जा ही
ए पांड्या, पांडुला नाही तिकडं डाव काय?
मेवणे मेवणे मेवण्यांचे पाहुणे
मावळे मावळे.
गवत आहे तो.
आज तर येताना खर्च करते हा.
कुठं कुठं मारतोय बघ.
होय.
ही झाली आता.
मोठा होता खावल्या.
गाडीवर उडी मार विचार आहे.
इकडनं तिथनं गेला.
चल मामा,
पाणी आवड्या सगळं पान भरून पाणी
चला.
आता तिकडे जाऊया ना
होतं, पाणी लय होतं काय.
मामा, आज तिकडे जाऊया ना.
हम्म. कुठं नाही आता घरी.
हं, तिकडे जा.
तू तिकडे छत्र्या आण ना.
आणखी म्हणाल पायाखाली कोण आलं.
मग आता कुलवाडीच बघायला लागणार आहे. <laughs> पोरीच नाही भेटत.
पोरच नाही भेटत.
नाही.
मी धर.
कर कुठली पण.
ऐकलं बुद्धाने हे मुस्लिम पण.
हम्म.
हा तर बोलू नको आता का तुमचं रेकॉर्ड.
थांबा आता बोलू नका. ला जा मूठ घेऊन ये जा.
गेले.
होय काय, मी इकडले मूठ नाही चालत काय?
बस का?
ते नाही चालत.
ते नाही सरकारी आहे.
हा प्रायव्हेट आहे.
सरकारी गेलात ना.
पाऊस आता पाहिजे की संध्याकाळला मग लागल.
मग मग
लागल.
का बघ म्हणतोय.
आम्हाला चार माल्यांना ते जावाय मग नसला तर चालला आठ दिवस.
हम्म.
तीनच माल्यांना जावाय.
इथं इथं वरती पाणी साठत नाही वाटतंय.
निर्मलच नाही.
लावलीला इथंच राहिले.
हा, वर साठत नाही रे, खाली
माझे लांबचं घर.
गाडी.
गाडी आहे.